Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि चहा वगैरे घेतला आहे आणि आता माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर आज मला काळी वांग्याची भाजी बनवायची, तर त्याच्यासाठी इथं मसाला भाजून घेते आणि वांगे पण शिजायला टाकले. आत्यांचं चालू आहे इथं शेपूची भाजी कट करायचं काम. पण आता म्हणे अजून जर झाडाला वांगे असले तर बघते म्हणे. मग बघायला गेले वांगे आहे की नाही, कारण हे पण वांगे आमचे घरचे जेवढे निघालेले आहे तेवढेच आहे. मला साखर टाकून टोमॅटो खायला लय आवडतो आणि आम्हाला खूप टोमॅटो येत आहे. आता आमच्या शेजारी टोमॅटो लावलेले आहे, तर ते आम्हाला खूप टोमॅटो देत आहे, त्याच्यामुळे आता साखर टाकून टोमॅटो खाते. तुम्हाला खायचं का साखर टाकून टोमॅटो? लय छान छान लागतं.
मला नाही आवडत.
हे काय असं?
डोक्याला तेल लावलं ना.
बरं, अहो मग मी टॉवेल कालच धुवेली,
आता आंघोळ करायची ना, हे उशी खराब होऊ नये म्हणून.
तो तेलकट होईल ना. टेकू नका ना, मग लगेच आंघोळ करा.
बर.
बाकीचं स्वयंपाक वगैरे सगळं काम तर आवरलं आहे. रूम क्लीन करायला आले होते, आमच्या दोघांच्या रूम क्लीन केल्या आणि आता जरा स्किन केअर रुटीन करते आणि hair care routine. Hair care तसं केस धुतल्यावरच करते, कारण तसंच काही तेल वगैरे नाही लावत मी जास्त, फक्त केस धुतल्यावर सीरम लावते. बाकी स्किन केअर तर असतंच रोज. आता ओले अजून केस थोडे सुकवावे लागेल, त्याच्या आधी सीरम लावते. झाले रेडी. आत्या बघा बर्फीसोबत खेळत आहे तिथं. बर्फीला बाहेर आणलं होतं नखं काढायला. गप्पा चालू आहे दोघींच्या मस्त. आणि आमच्या यांचं काम चालू आहे.
काय?
आमच्या यांचं काम चालू आहे म्हटलं. आणि मी थोडंसं व्हिटॅमिन डी पण घेते आणि थोडेसे केस वाळवते.
आणलं वय हातात दिलं, मी पाहिलं
श्रीजाला नवीन एक खेळणं घेतलंय,
Hello guys,
कारण गणू मला काल असं म्हणिला होता, मी लगेच घेऊन आले.
डान्सिंग कॅक्टस.
hello guys, subscribe to Shruti Jadhav blogs.
ए, थांब. हा, बोला आता.
Subscribe to Shruti Jadhav blogs.
<laughs>
Sunil दादा बोला.
हा बोलवते.
असं नाही बोलू.
हिचा आवाज जरा वेगळाच काढत होते.
ती बाळाची मम्मी आहे.
बर्फीसाठी आणलंय पण आम्हीच सगळे नादी लाग.
अहो, वहिनी तिच्यापेक्षा पण आपल्यालाच किती आनंद झाला बरं.
मग चल रे आमच्या आव्हानला भेटायला जाऊ. सुनील, तुमचं काम चालू आहे का हो? यांच्याकडे आणलं पण यांची मीटिंग चालू आहे. मस्त नाश्ता झालाय 4 वाजता. आज चहा नाही पिलो. आज आत्यांनी शिरा केला होता तर मस्तपैकी शिरा खाल्ला. आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची. तर आज मला काय बनवायची, आज मला शेपूची भाजी बनवायची. त्याच्यासाठी मी इथं डाळ भिजायला टाक, मुगाची डाळ टाकायची, कोरडी बनवायची शेपू. तर भाजी धुवून घेते, पीठ वगैरे मळलं आणि आता बसले थोडंसं पीठ भिजून देते, भाजी पण शिजते तोपर्यंत, कारण मला लई लवकर आवरून जाईन. 5:30लाच माझं सगळं आवरून जाईन. आता 5 वाजून गेले, लई पटपट आवरलं तर 5:30लाच आवरून परत मला बोर होईन एवढ्या वेळ. तर मग आता थोडा वेळ बसले, बघते बाहेर काय काय भाजीपाला आलेला आहे. आता आमचे आळूचे पानं बघा किती छान आलेले, पण आता त्यांना मुहूर्तच होत नाही आहे वड्या करण्याचा. कालच कोथिंबीरच्या वड्या केल्या होत्या, आता आळूच्या पानाच्या वड्या उद्या परवा करू आम्ही संध्याकाळ. आणि आता मस्त ऊन पण पडतंय, त्याच्यामुळे चांगलं वाटतंय, नाही तर रोज आभाळ राहायचं असं बोर होऊन जायचं. ऊन पडतंय तर आता चांगलं वाटतंय जरा. भाजी तर शिजली, ताटात काढून घेतली आणि आता लसूण आणि मिरची परतून घेते चांगली. शेंगदाणे नाही टाकायचे आज भाजीला, कारण अशीच चांगली लागते आणि यांना शेंगदाण्याची आवडते, पण आम्ही आज शेंगदाणे नाही टाकणार आहे, कारण बाकी कोणाला शेंगदाण्याची नाही आवडत, यांनाच फक्त शेंगदाणे टाकून भाजी आवडते. भाजी तर झाली माझी मस्त बनवून. स्वयंपाक वगैरे तर सगळं झालेलं आहे. आता देवाला नैवेद्य दाखवून घेते, म्हणजे मग ते जेवण करते. हे बघ, देवासाठी ताट रेडी केलंय.
माझ्या हजबंडचा एक गुणधर्म आहे की जेव्हा माझं आवरलेलं राहतं, माझा सगळा स्वयंपाक झालेला राहतो, त्या दिवशी त्यांना लवकर नाही जेवायचं राहतं आणि जेव्हा मला आवरलेलं नाही राहत ना, तेव्हा त्यांना वेळेवर जेवायचं राहतं. आता माझा स्वयंपाक होऊन अर्धा तास झाला आहे, नाहीतर न बोलावता 6 वाजता जेवायला येते. पण जेव्हा आवरतं ना तेव्हा नाही येणार, तेव्हा त्यांना 2-3 फोन करायचे, नाही तर बोलवायला जायचं. तेव्हा त्यांची मीटिंग चालू असते. हे बघा, आत्ता पण त्यांची मीटिंग चालू आहे. आमच्या रूमचा एवढा एक लई चांगला फायदा आहे, म्हणजे दरवाज्यात जरी उभं राहिलं तरी आरसा दिसू शकतो, हे चांगलं आहे.
काय झालं?
मी तुम्हाला एक मज्जा दाखवणार होते, पण <laughs> हे ना काय करते, मी तसा आवाज दिला का माझ्याकडे लक्षच देते नाही, इतके त्या सिरीजमध्ये गुंग होते. फक्त मोबाईल काढायचा आणि कॅमेरा ऑन करायचा, लगेच पाहते. मी म्हणलं ट्रायल घेऊ आपण एकदा, असं त्यांना आवाज देऊन पाहिन कॅमेरा त्यांच्याकडे करून, पण मी मोबाईल काढल्या काढल्या त्यांनी माझ्याकडे पाहिलं.
त्याला एक कारण आहे. तुझ्या मोबाईलचं कॅमेऱ्याचं क्लिक केलं का टंग वाजत होतं, त्याच्यावर लक्ष द्या.
तो आवाजच बंद करते आता तुमच्या.
म्हणजे ते नाही का ते रील आहे पाय, एक चोरून फोटो काढी त्या फ्लॅश ऑन ठेवलं तसं.
किचिक किचिक कसे ते
फ्लॅश ऑन ठेवते ना असे असे असं फोटो काढी त्या. आता मला तुझा फोटो काढायचा आहे बघ चोरून, मग मी कसं काढील?
फ्लॅश ऑन
हां, मग म्हणून अरे त्याला कसं काय कळलं तसं केलं.
कळलं नाही तरी मी तुम्ही मोबाईल काढल्यावर थोडे घाबरते.